मनामनांना हिंदुत्वाचं स्फुरण देणारा राजे श्रीमंत शिवछत्रपती यांचा ध्येय मंत्र. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप.
नमस्कार सर्वांनी आणि भगवान शिवछत्रपती आणि संभाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हायचंय. सर्वांनी काही क्षणासाठी उभं राहायचंय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. ध्येय मंत्र. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राजसाधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गौ माता की जय.